आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत घाटगेवाडी रस्त्याची अत्यंत वाईट दुरावस्था झाली असून रस्त्यावरील डांबरीकरण निघून गेल्याने अपघात झाल्यास कोण जबाबदारी घेणार? श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांचा सवाल. जत ते घाटगेवाडी या रस्त्याची अत्यंत खराब अशी अवस्था झाली असून या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे आपणहून अपघाताला आमंत्रण देण्यासारखेच झाले आहे. या रस्त्यावरील डांबर पूर्णपणे निघून गेल्याने रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून रस्त्याच्या बाजूच्या साईडपट्ट्या खराब झाल्या आहेत. विशेषतः श्रावण महिन्यात या रस्त्यावरून मोठी वर्दळ सुरू असते. श्री क्षेत्र गविसिद्धेश्वर देवस्थानकडे जाण्यासाठी हजारो भाविक भक्त या रस्त्याचाच दुधाळ वस्ती इथपर्यंतच डांबरीकरण करण्यात आले असून तेथून पुढे घाडगेवाडी गावापर्यंत रस्त्यावरून जाये करणे वाहन चालकांना कसरत करण्यासारखे झाले आहे. याच रस्त्यावरून कुंभार प्लॉट, बसवेश्वर कॉलनी, विद्यानगर, शिक्षक कॉलनी, विद्युतनगर, चैतन्यनगर आदी भागात हजारो नागरिक जाण्या येण्यासाठी वापर करतात. जत ते घाडगेवाडी हे अंतर सात किलोमीटर असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे. यापूर्वी हा संपूर्ण रस्ता पूर्णपणे खराब झाल्याने व रस्त्यावरील डांबरीकरण निघून वाहतूक अयोग्य झाल्याने या रस्त्यावरून जाये करणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना या रस्त्यावरून येताना व जाताना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे या रस्त्याचे जत अथणी मार्गावरील गणपती मंदिर ते दुधाळ वस्ती इथपर्यंतचे डांबरीकरण कामास मंजुरी मिळून हे काम पूर्ण करण्यात आले आहे. परंतु दुधाळ वस्ती ते घाडगेवाडी गावापर्यंत ते पाच किलोमीटरचे डांबरीकरण काम मंजूर नसल्याने तसेच या कामामध्ये स्थानिक पुढारी राजकारण करीत असल्याने हे काम झाले नाही. दुधाळ वस्ती ते घाडगेवाडी या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून जाये करताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. तरी प्रशासनाने त्वरित दुधाळ वस्ती ते घाडगेवाडी या रस्त्याचे डांबरीकरण काम मंजूर करून या रस्त्याचे डांबरीकरण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा भाजपचे नेते पापा कुंभार यांनी दिला आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.